नमस्कार, माझं नाव विजय सुर्वे. मी लग्न सोहळा मुंबईसाठी काम करतो. अ, आज हा व्हिडिओ खास आम्ही याच्यासाठी बनवला आहे की काय होतं, अ, आमचे व्हिडिओ खूप अ, चांगल्या प्रकारे आत्ता जात आहेत लोकांपर्यंत आणि लोकांचे आम्हाला कॉल्स येतात आणि मग लोकं विचारतात की बाबा तुमच्याकडे असं आहे का, तसं आहे का. म्हणजे सी ती खालची एक लाईन आहे ना, कोकणस्थ वधूवरांना, आणि ती लाईन कोणी वाचत नाही. फक्त ते लोकं माझे व्हिडिओ बघतात, त्यांना मी आवडतो असं त्यांचं म्हणणं आहे. अ, मला माहिती नाही, पण असेल कदाचित मी लोकांना खूप आवडतो, त्यामुळे लोकं माझे व्हिडिओ बघतात आणि मग मला कॉल करतात. तर आज हा जो व्हिडिओ बनवण्याचं कारण काय आहे की मी असा एक विचार केला की अरे आपण हे सगळं आपल्याकडे ज्ञान आहे, आपल्याकडे ज्ञान आहे ह्या फील्डमधलं, तर त्या ज्ञानाचा उपयोग आपण व्यावसायिक दृष्टिकोनातून पण करू शकतो, व्यावसायिक दृष्टिकोनातून. तर मी आत्तापर्यंत ना अ, माझं जे विवाह मंडळ आहे लग्न सोहळा मुंबई, त्याच्यामध्ये फक्त प्रथम वधू आणि प्रथम वरासाठीच नावं घेत होतो आणि स्पेसिफिकली कोकणातली रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यापुरती मर्यादित. ज्यांचं मूळ गाव ह्या जिल्ह्यामधलं आहे पण राहायला कुठेही असतील, बडोद्याला असतील, इंदोरला असतील, औरंगाबाद असतील, अ, कोल्हापूरला असतील, मुंबई पुण्यामध्ये तर असतातच असतात, त्याचा प्रश्न नाही. तर अशा लोकांसाठी आपण काम करत होतो. मग आता मी विचार केला की मला जे लोकं कॉल करतात मला जे लोकं कॉल करतात त्यात काही जण असे असतात की ते विधूर असतात, काही विधवा स्त्रिया असतात, काही अ, विभक्त असतात म्हणजे डिवोर्सेस असतात. तर मग अशा लोकांचे प्रश्न यायला लागले की आमच्यासाठी स्थळं बघा, आम्हाला सांगा, कुठे तुमच्याकडे काही असं आहे का सोय. तर मी ह्याच्यावर एक अभ्यास केला आणि एक विषय ठरवलं की आपण ह्याला कमर्शियल रूपाने त्यांच्यासाठी काम करूया. बघा, मी काम करतोय मी काम करतोय पण लग्न सोहळा मुंबईसाठी जेव्हा मी काम करतो अ, कोकणस्थ वधूवरांना, तेव्हा मी एक लिमिटेशन ठेवलं की मला तिथे प्रॉफिट नको, काही नको, माझं जे आहे घर उत्पन्न मिळतं त्यातनं मी काम करतो आहे. पण जेव्हा मला लोकांची गरज दिसते तेव्हा मी त्याला कमर्शियल बेसिसवर काम करण्याचा विचार केला. आता कुणासाठी काम करायचं, तर ज्या लोकांना अ, आपलं लग्न पुनर्विवाह करायचा आहे पुनर्विवाह करायचा आहे कदाचित ते विभक्त असतील, अ, अ, घटस्फोटित म्हणतो आपण त्याला, विधवा असतील, कोणी विधूर असेल, काही कारणास्तव असतील, पण अशी लोकं काय होतं त्रासली जातात, अरे इकडे जाऊ की तिकडे जाऊ, आणि मग त्यांना काही मार्ग मिळत नाहीत आणि मग असे लोकं आम्हाला कॉल करतात. बी फ्रँकली ते काही चुकत नाही आहेत, ते कुठेतरी मार्ग शोधतात. तर मी त्याच्यातनं एक त्यांना मार्ग देण्याचा प्रयत्न करतो आहे. तर अ, बघा, हा जो व्हिडिओ करण्याचा हेतू आहे हा पूर्णपणे कमर्शियलच आहे. तर माझ्याकडे कॉन्सेप्ट आहे की जर अशी कोणी लोकं असतील पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जाती धर्माची जाती धर्माची फक्त मी बी फ्रँकली मी काही जातीची घेत नाही हे लोकांना सगळ्यांना माहिती आहे. पण जे कोणी अम, हिंदू आहेत आणि त्यांना आपल्याकडे नाव नोंदवायचं असेल, कुठल्या कॉन्सेप्टखाली ह्या विधवा, विवो विधूर आणि घटस्फोटित या तीन गोष्टीवर, तर त्याच्यासाठी आपण एक कॉन्सेप्ट घेऊन आलेलो आहे की तुम्ही आमच्याकडे नाव नोंदवू शकता ह्या कॉन्सेप्टमध्ये, पण ह्याचा जो खर्च आहे हा खर्च जास्ती असेल, नाव नोंदणी फी जास्ती असेल, तुम्हाला त्याच्या अगोदर माझ्यावर कन्सल्टिंग करायचं आहे, तुमच्याबद्दल माहिती संपूर्ण जर योग्य प्रकारे कन्सल्टिंग झालं ती कन्सल्टिंग फी मी घेणार, तुमच्याकडून नाव नोंदणी फी घेणार, लग्न जमल्यावरचीही फी घेणार. तर मी तीन प्रकारे फी घेतो आहे. मी एकदा कन्सल्टेशन करतो तुमच्याबरोबर, तुमच्याबरोबर एक तास दोन तास काही असेल ती मीटिंग घेणार, तुमचं समजून घेणार, तुम्हाला तुमच्याबद्दल, तुमच्या कॉन्सेप्टबद्दल, तुमचे प्रॉब्लेम्स काय होते ते. त्याच्यानंतर तुम्हाला जर वाटलं की आपण ह्यांच्याबरोबर आपलं नाव नोंदवूया तर त्याचीही फी घेणार, तीही जास्ती असणार. त्याच्यानंतर लग्न तुमचं जमवून दिल्यावर त्याचीही मी फी घेणार. तर हे ज्याला कुणाला मान्य असेल, हे ज्याला कुणाला मान्य असेल त्याने माझ्याशी संपर्क साधायचा आहे. पण त्याने फोन करताना क्लिअरली सांगायचं आहे की मी विधवा आहे, मी विधूर आहे किंवा मी घटस्फोटित आहे. आणि ह्या ज्या व्यक्ती आहेत ह्यांच्या मीटिंग्स ह्या वन टू वन माझ्या टेबलावर होतात, म्हणजे होणार आहेत, वन टू वन टेबलावर होणार आहेत. मी त्यांच्याशी डिस्कशन करणार अर्धा एक तास, तुम्हाला दोन एक तास तर तुम्ही ठेवून यायचं आहे. तुम्ही जेव्हा माझ्याकडे येणार असाल तेव्हा तुम्ही एक तास तरी ठेवून यायचं आहे आणि तुम्ही तेव्हा माझ्याशी बोलायचं आहे. मी तुमचे कदाचित तुम्हाला मी उलटे प्रश्नही विचारेन आणि मी त्या डोक्यामध्ये ठेवलेले आहेत. तर अशा मनस्थितीमध्ये या की हा व्यक्ती काहीही विचारू शकतो, हा व्यक्ती जे काही विचारलं त्याला आपण उत्तर देतो की नाही तेही मनस्थिती तयार ठेवा. कारण इथे माझं ध्येय एवढंच आहे की कुठेतरी काहीतरी चुकीचं झालं आणि त्याच्यामुळे ही व्यक्ती आता बाहेर पडलेली आहे त्याच्यातनं. चुकीचं झालं आहे याचा अर्थ विधूर होणं, विधवा होणं, घटस्फोटी होणं, ह्याच्यामागे काहीतरी निसर्गाच्या नियमाच्या पलीकडे काहीतरी गोष्ट घडली होती म्हणून हे सगळं घडलं त्यांच्या आयुष्यात. पण आता ते परत प्रयत्न करतायत. मग अशा व्यक्तींना कुठेतरी आपण सपोर्ट करू शकतो, आपल्या ज्ञानाचा उपयोग करू शकतो, आपल्याकडे जी जाहिरातीचं युगातली म माहिती आहे त्याचा उपयोग करू शकतो आणि आपण याला कमर्शियल बेसिसवर काम करू शकतो. मी तोंडाने स्पष्ट सांगतोय, मी कमर्शियल बेसिसवर काम करणार आहे. तर तुम्हाला इथे आल्यावर माझ्याकडे कन्सल्टंट केल्यावर माहिती पडेल मी किती फी घेतो, कशी घेतो. त्याच्या अगोदर तुम्हाला माहिती नाही पडणार. हां, कन्सल्टेशन फी मी सांगतो. कन्सल्टेशन करण्याची एक हजार रुपये मी फी घेणार आहे. एक हजार रुपये मी फी घेणार आहे. हे दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस, एक एप्रिलपासून धरा ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत मी एक हजार रुपये कन्सल्टेशन फी घेणार आहे ह्या संदर्भातच. तर जर अशा कुणाला आपलं नाव नोंदवायचं आहे किंवा कन्सल्टेशन करायचं असेल तर त्यांनी मला हा जो माझा नंबर आहे nine seven zero two five two seven three seven थ्रीवर phone करायचा आहे. फोन केल्यावर पहिला शब्द सांगा की मी विधुर आहे, विधवा आहे, घटस्फोटित आहे. आणि प्लीज विनंती आहे तुम्हाला की आईबाबांना सांगू नका, ताई अक्कांना सांगू नका की फोन करायला. तुम्ही मॅच्युअर्ड आहात तर तुम्ही स्वतः फोन करा, माझ्याशी बोला आणि मग आपण त्या संदर्भात माहिती घेऊया. पण मला खूप त्रास होतो आजकाल की आईबाबांबरोबर बोलायचं, मग दा दादाबरोबर बोलायचं, मग वहिनीबरोबर बोलायचं आणि मग ती पोरगी कधी किंवा पोरगा बोलणार माझ्याबरोबर. तर विनंती आहे, मला हे त्रास होतो या गोष्टीचा. मी तुम्हाला फोन नंबर दिला आहे, त्याचा गैरवापर करू नका. आणि राहिली गोष्ट, तुम्ही मला ह्याच्यावर कॉल करा आणि सांगा आणि मग आपण कन्सल्टेशन करू. कन्सल्टेशनची फी मी हजार रुपये घेतो, हेही मान्य असेल तरच या. आणि येताना काही गोष्टी जर मी काय आणायला सांगितलं तर त्या घेऊन या आठवणीने, जेणेकरून आपण बोलताना त्याचा उपयोग मला होईल. तर बघा, मी हा व्हिडिओ टाकतोय आत्ता ह्या क्षणाला, पण तुम्ही जर हा व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला वाटलं की माझी मित माझा मित्र आहे घटस्फोटित आहे, मैत्रीण घटस्फोटित किंवा विधवा आहे, तर तिला मी हा व्हिडिओ पाठवू का, तर नक्की पाठवा. ती व्यक्ती कोकणातलीच असली पाहिजे असं काही नाही आहे. ती व्यक्ती सोलापूरची असेल, कोल्हापूरची असेल, उस्मानाबादची असेल, कोकणातली असेल, कराडची असेल, पण ती व्यक्ती महाराष्ट्रातली असली पाहिजे. ती व्यक्ती महाराष्ट्रातली असली पाहिजे, तिचं मूळ गाव महाराष्ट्रात असलं पाहिजे. मग तो इंदोरला राहू दे, बडोद्याला राहू दे, कुठे राहू दे, पण त्यांचं गाव हे महाराष्ट्रापैकी कुठलं तरी असलं पाहिजे. तर माझी नम्र विनंती आहे, तुम्हाला जर ही माझी कॉन्सेप्ट आवडत असेल आणि तुम्हाला वाटलं की आपण हे कोणाला तरी शेअर करूया, तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. बघा, आज सहा ते सात महिने मी माझे व्हिडिओज यायला लागल्यापासून मी हा अनुभव घेतो आहे आणि मला कुठेतरी वाटायला लागलं की अरे आपण यांना नाही म्हणतो आहे, है ना, नाही म्हणतो आहे आणि आपण हे चुकीचं करतो आहे, ह्यांना काहीतरी गरज आहे आपली म्हणून त्यांनी फोन केला आहे. तर माझी नम्र विनंती आहे की हा शेअर जास्तीत जास्त कर केलात आणि त्यांना कुठेतरी वाटलं की अरे आपल्या ह्याच्यातनं काम होऊ शकतं, तर तुमचंही म्हणजे तुमचे तुम्हालाही ते आशीर्वाद देतील, तुम्हालाही thanks म्हणतील, पण त्यांचं काम कदाचित माझ्या टेबलावर होऊ शकतं. तर माझी नम्र विनंती आहे, बघा जमलं तर हा नक्की शेअर करा. आणि जर काही ह्या कॉन्सेप्टबद्दल तुम्हाला माहिती अधिक हवी असेल तर हा नंबर जो दिसतोय तुम्हाला nine seven zero two five two seven three seven three याच्यावर फोन करा, आपण बोलू, पण नेमकं बोला, एवढीच विनंती. धन्यवाद.